नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नीट 2025ची परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी neet UG 2024चा लास्ट इयरचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट हा किती स्कोअरचा होता या संदर्भात आपण आज अभ्यास करणार आहे. वास्तविक पाठीमागच्या व्हिडिओंच्या सिरीजमध्ये आपण महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या टोटल 41 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसचा त्यामधील सेठ GS medical college आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना यानंतर आपला हा तिसरा video Grant Medical College and JJ Hospital Pune असणारं 1101 असा कोड असणारं हे कॉलेज महाराष्ट्र राज्यामधील 2 नंबरचं गणलं जातं आहे. याच्यामध्ये 250 एवढे सीट्स एक इंटेक अवेलेबल आहे. ह्याची स्थापना 1845 साली झालेली आहे. जवळपास सर्वात जुनं कॉलेज आहे म्हटलं जातं. 1,57,100 एवढी फीज आहे. या ठिकाणी हॉस्टेलची सुविधा उपलब्ध आहे. गव्हर्नमेंट MBBS आपण असं म्हणतो. आणि दुसरी गोष्ट, या कॉलेजचा पत्ता जो आहे तो जे जे मार्ग, मुंबई सेंट्रल, नागपाडा ऑफ जिजूभाई रोड, भायखळा, मुंबई या ठिकाणी हे कॉलेज उपस्थित आहे. आपण आता जास्त वेळ न घालवता कट ऑफवरती जाऊया. जनरल कॅन्डिडेट, त्यामध्ये ओपन, <clears throat> त्यानंतर EWS, SEBC, OBC, VJ NT 1 2 3 आणि SC आणि ST अशा वेगवेगळ्या 10 कॅटेगरीमध्ये आपण या सगळ्याचा कट ऑफ पाहणार आहे. ओपन कॅटेगरीचा पहिल्या राऊंडमध्ये 682 एवढा स्कोर असणाऱ्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये MBBS JJ hospital किंवा Grant Medical college मिळालेलं होतं. दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ 676 आणि तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ हा 675 एवढा होता. वुमनमध्ये तो 675, 682 आणि 676 अशा प्रकारचा रिस्पेक्टिव्हली राऊंड 1, 2 आणि 3मध्ये होता. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपण हे सर्व सांगत असताना पेन आणि पेपर घेऊन बसायचं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती EWS. EWSसाठी 663 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये मिळालं होतं. मात्र दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये कसल्याही प्रकारचं सीट वेकन्सी नव्हती. फिमेल कॅन्डिडेटमध्ये राऊंड 1मध्ये 668 आणि राऊंड 2मध्ये सुद्धा 668, परंतु SML wise एक SMLचा फरक पडलेला आहे. कट ऑफ थोडासा हायर साईडनं गेला. तर 668 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याच्या फिमेल कॅन्डिडेटला सेकंड राऊंडमध्ये सुद्धा EWSच्या विद्यार्थ्याला JJ hospital मिळालेलं होतं. पुढची कॅटेगरी SEBC, ज्याला मराठा आरक्षण म्हणतो, पहिल्या राऊंडमध्ये 663, दुसऱ्या राऊंडमध्ये काही बदल झाला नाही. तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र या ठिकाणी 672पर्यंत कट ऑफ आलेला होता.
फिमेल कॅन्डिडेटसाठी 675 आणि 673 अशा प्रकारचा कट ऑफ राहिलेला आहे. हिली एरियामध्ये जर पाहायला गेलं तर ओपनमध्ये हिली एरियाचा 687 आणि हिली एरियाच्या वुमनला 666 या मार्क्सला मिळालेलं होतं. त्यानंतर <clears throat> हिली एरियामध्ये जर पाहायला गेलं तर EWSमध्ये मात्र या ठिकाणी सीट उपलब्ध नाही. SEBCमध्ये 660 या मार्क्सला मिळालेलं होतं. OBC कॅन्डिडेटसाठी मात्र 675 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं होतं. पुढची जी कॅटेगरी आहे ती OBC. पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये 670 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं होतं. तिसऱ्या राऊंडमध्ये सीट वेकन्सी नव्हती. फिमेल कॅन्डिडेट्समध्ये 671 आणि 670 असा राऊंड 1 आणि 2मधला कट ऑफ राहिलेला आहे. 675 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हिली एरियाच्या राऊंड 3मध्ये मिळालेलं होतं. पुढची कॅटेगरी आपली VJ, ज्याला डी नोटिफाईड ट्राईब्स असं म्हणतो. पहिल्याच राऊंडमध्ये सगळे सीट संपले. 670 मार्क्सला हे कॉलेज मिळालं. फिमेल कॅन्डिडेटला मात्र 656 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज पहिल्याच राऊंडमध्ये मिळालं. राऊंड 2 आणि 3मध्ये एकही सीट वेकंट नव्हतं. NTB या कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये 650 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 633चा कट ऑफ राहिला आहे. राऊंड 2 आणि राऊंड 3मध्ये सीट भरले गेले नाहीत, एकही सीट वेकन्सी नव्हते. NT2 किंवा NTC कॅटेगरीसाठी 665 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 651 एवढा स्कोअर अपेक्षित आहे. या ठिकाणी मात्र 661 एवढा स्कोअर अपेक्षित आहे. NTC या कॅटेगरीसाठी राऊंड 2 आणि 3मध्ये एकही सीट उपलब्ध नव्हतं. NTD या कॅटेगरीसाठी 675 कट ऑफ राहिलं आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये 670, राऊंड 3मध्ये मात्र सीट वेकन्सी नव्हती. फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र पहिल्याच राऊंडमध्ये सगळे सीट संपले. 669 मार्क असणाऱ्या फिमेल कॅन्डिडेटला JJ hospital पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं होतं. त्यानंतर पुढची कॅटेगरी SC. SC कॅटेगरीमध्ये 620 आणि 617 राऊंड 1 आणि राऊंड 2मध्ये रिस्पेक्टिव्हली कट ऑफ राहिला आहे. राऊंड 3मध्ये जनरलसाठी एकही सीट वेकंट नव्हतं. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेटसाठी 622 आणि 610 राऊंड 1 आणि राऊंड 2मध्ये राहिला. राऊंड 3मध्ये या ठिकाणी कसल्याही प्रकारचं सीट उपलब्ध नव्हतं. हिली एरियामध्ये मात्र असणाऱ्या SC कॅन्डिडेटला 600चा कट ऑफ राहिला आहे आणि PWDचे मात्र 266 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला JJ hospital मिळालेलं होतं. सगळ्यात शेवटची आणि 10वी कॅटेगरी ST, ज्याला शेड्यूल्ड ट्राईब्स म्हणतो. पहिल्या राऊंडमध्ये 552, दुसऱ्या राऊंडमध्ये 528 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये 561 असा कट ऑफ राहिला आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 523पर्यंत कट ऑफ आला आहे. राऊंड 2 आणि 3मध्ये फिमेल कॅन्डिडेटचं कसल्याही प्रकारचं सीट वेकन्सी नव्हती. PWD मात्र 339 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ST कॅटेगरीला मिळालेलं आहे. एकंदरीत आपल्याला स्टेटमधलं जे सर्व जे काही कट ऑफ आहेत कॅटेगरी वाईज हे आपल्या लक्षात आले. त्यानंतर पुढचा जो कॅटेगरी आहे त्यामध्ये ऑल इंडिया कोट्यामधून राऊंड 3पर्यंत ओपन कॅटेगरीला 690 मार्क्स, म्हणजे ओपन ऑल इंडियामध्ये मात्र हायर मेरिट असतं, 690 मार्क्स असणाऱ्या ओपन कॅटेगरीला, OBCला 680, EWSला 685, SC कॅटेगरीला 614 आणि ST कॅटेगरीला 609 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला राऊंड 3पर्यंत आपल्याला Grant Medical College and JJ Hospital हे असणारं ह्या कॉलेजचे आपल्याला सीट मिळालेलं होतं. डिफेन्स 1साठी 666 म्हणजे 660, 660 एवढ्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं. त्याचबरोबर डिफेन्स 2साठी मात्र या ठिकाणी 645 आणि डिफेन्स 3साठी 675 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याचा कट ऑफ लास्ट इयरमध्ये राहिलेला आहे. वास्तविक पाहता हा जो कट ऑफ आहे तो पाठीमागच्या सर्व सर्वे करायला गेलं तर एकंदरीत नीटच्या इतिहासामध्ये 2024मध्ये सर्वात हायेस्ट कट ऑफ राहिला आहे. याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना हे जे लिहून घेतलेले आपण मार्क्स आहेत या मार्क्सच्या 40 ते 50 मार्क कमी असतील तरीसुद्धा 2025मध्ये मिळण्याची पॉसिबिलिटी आहे, कारण 2024मध्ये विद्यार्थ्यांना पेपर सोपा राहिला होता आणि स्कोअर जरा जास्त प्रमाणात गेलेला होता. वास्तविक पाहता <clears throat> आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा Grant Medical college किंवा JJ Hospital cut off Bharat देशामधलं सर्वात जुनं, महाराष्ट्रामधील सर्वात जुनं 1845 या वर्षी स्थापना झालेलं हे जे जे हॉस्पिटलचं भायखळा या ठिकाणी असणाऱ्या कॉलेजचं 250 सीट्स उपलब्ध आहेत, हॉस्टेल सुविधा उपलब्ध आहे आणि या हॉस्पिटलमध्ये किंवा या ठिकाणी ॲडमिशन घेण्याचा एक प्रकारचा स्टेटस सिम्बॉल समजला जातो किंवा खूप विद्यार्थ्यांचं अगदी स्वप्न असतं. याचा कट ऑफ आपण जो व्हिडिओ तुम्हाला बनवून दिला आहे, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवू शकता. आमची टीम तुम्हाला त्यावेळेस सगळ्या गोष्टी सांगेल. याच नंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील राहिलेल्या कॉलेजेसचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ आम्ही सांगणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.